विद्यार्थ्यांशी होती. सर्व इंग्रजी माध्यमामध्ये शिकणारे 9वी, 10वी, 11वी, 12वीचे विद्यार्थी होते आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये आपल्या मराठी माध्यमामध्ये शिकलेला मितेश विस्पुते नावाचा विद्यार्थी जो मराठी माध्यमात शिकतो, सगळी उत्तरं त्याने मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये दिलीत. अशा प्रकारचा विद्यार्थी त्याच्या मॉडेलमध्ये देशात पहिला आला. ही आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची अशी गोष्ट आहे. आपल्या शाळेनं जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, प्रशासकीय दृष्ट्या महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च पद कोणतं आहे तर महाराष्ट्र राज्याचा सचिव. तर ते सचिव रत्नाकर गायकवाड साहेब सुद्धा आपल्याच संस्थेचे, आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. ज्यावेळी अरुणा मॅडम मुख्याध्यापिका होत्या त्यावेळी ते रत्नाकर गायकवाड साहेब काही MMRDAचे म्हणून त्यावेळी अध्यक्षही होते, त्यांच्याकडे तो चार्ज होता. त्यावेळी ते भिवंडी महानगरपालिकेमध्ये आले होते. त्यानंतर आल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी ह्या शाळेमध्ये शिकलो, मला ती शाळा पुन्हा जाऊन बघायची आहे. ते शाळेमध्ये आले, इथं 15 नंबरची रूम होती, त्या 15 नंबरच्या रूममध्ये ते स्वतः ज्या बेंचवर जाऊन बसायचे तिथं जाऊन बसले. त्यानंतर त्यांना आठवण झाली विद्याश्रम वसतिगृहाची, की त्यानंतर ते विद्याश्रम वसतिगृहामध्ये काही काळ राहिलेत. मग विद्याश्रम वसतिगृहामध्ये ते गेले, ज्या रूममध्ये ते राहिले त्या रूममध्ये सुद्धा जाऊन मुलांसोबत बसले, गप्पा मारल्या. सांगण्याचा उद्देश काय की कोणतंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रातले जे काही सर्वोच्च लोक आहेत ते सुद्धा आपल्याकडे होऊन गेलेत, आपल्या शाळेमध्ये शिकून गेलेत. अनेक विद्यार्थ्यांनी आपलं भवितव्य घडवलं आणि अशा प्रकारचं एक ज्ञानदानाचं काम करणारी आपली शाळा आज केवळ भिवंडी शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये आपण नाव लौकिक मिळवला. मागच्या वर्षी आपण मुख्यमंत्र्यांची जी योजना होती, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, या अभियानामध्ये आपण ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. त्याचं संपूर्ण श्रेय आपले अध्यक्ष विजय जाधव सर, अरुणा जाधव मॅडम आणि आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधीर घागस सर यांच्याकडे जातं. मोठं ग्राउंड आहे आणि मराठी माध्यमाची सगळ्यात मोठी शाळा, मी मगाशी वैशिष्ट्य सगळे सांगितली, सुसज्ज शाळा आहे. तुम्ही जाऊन बघा, वर एक खूप मोठा 1000 लोक बसतील ह्या हॉलपेक्षाही दुप्पट हॉल वर बांधलेला आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर आपल्याला असं जाणवेल की तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकत होतात ती शाळा जरी जुनी झालेली असली तरी तिने एक नवं रुपडं घेतलेलं आहे. आई आपली आई असते, भले ती जुन्या कपड्यात असेल, ग्रामीण ढंगातलं बोलणारी असेल, परंतु आईचं महत्त्व कधीही कमी होत नाही. तसंच आपल्या शाळेचंही महत्त्व कधी कमी होत नाही. आज या निमित्ताने तुम्ही आलात, तुमचं मी मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधीर घागस सर हे येणार होते, परंतु त्यांच्या काही कौटुंबिक कारणामुळं ते कार्यक्रमामुळे सोनाळे त्यांच्या गावी आहेत. कदाचित दुपारी आपला कार्यक्रम संपेपर्यंत ते निश्चितपणे येतील. मी त्यांच्या वतीनं, आमच्या सर्व स्टाफच्या वतीनं तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. शाळेप्रती तुम्ही जो आदर प्रेम जे दाखवलं त्याबद्दलही तुमच्याबद्दल ऋण व्यक्त करतो. आज ही सगळी जुनी मंडळी मला DR Mahajan सरांना भेटून, कारण बाकीची मंडळी भेटतात परंतु महाजन सरांना भेटून खूप आनंद वाटला. आणि ज्यावेळी हे ठरलं त्यावेळी मी DR Mahajan सरांना फोन केला, त्यावेळी त्यांचं असं होतं, मला वाटतं 1-1.5 महिन्यापूर्वीची ही गोष्ट आहे, ते त्याच वेळी इकडे येणार होते त्यांच्या कामानिमित्त, परंतु मी त्यांना सांगितले सर थांबा, आत्ता येऊ नका, 20 तारखेला तुम्ही या. मग त्यांनी ते मधलं काम त्यांचं कॅन्सल केलं आणि आता ह्या वेळी ठरवलं, ते आलेत, खूप आनंद वाटला. VS Patil sir, Suryavanshi madam, Pathare madam, Raote sir, ही सगळी मंडळी आलीत, त्यांच्याबद्दल देखील मी कृतज्ञता व्यक्त करतो. जाधव सर, जाधव मॅडम यांनी ही सगळी व्यवस्था उपलब्ध करून दिली. आमच्या या सगळ्या नियोजनामध्ये आदरणीय शिंदे सर आम्हाला खूप मदत करतात, मार्गदर्शन करतात, त्यांचंही मी ऋण व्यक्त करतो. पुनश्च एकदा विद्यालयाच्या वतीनं तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.